नमस्कार, Mohan Suryavanshi Art या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो.
First we play a small Chinese piece. It's called Tuning.
मी Mohan Suryavanshi, सेवानिवृत्त शिक्षक, मुंबई या ठिकाणाहून सेवानिवृत्त झालेलो आहे आणि आता सध्या गावच्या ठिकाणी माझ्या स्वतःच्या शेतीमध्ये काय करता येईल याचा प्रयोग मी करत आहे. अशा प्रकारे 500 त्रिकोणाला दाबलास ना, 500 ते 550 केसर आंब्याची झाडं या ठिकाणी लावलेली आहेत आणि पेरूची झाडं लावलेली आहेत. हे पहा, पेरूंची झाडं लावलेली आहेत. डिसेंबर महिन्यामध्ये, हा मे महिना चालू आहे, पेरूची एक 2000 रोपं या ठिकाणी लावलेली आहेत आणि ही सर्व रोपं केसर आंब्याची ही आंध्रातून आणलेली आहेत आणि ही नागपूरहून ही रोपं आणलेली आहेत. काही झाडं हे नारळाची पण आणलेली आहेत. अशा प्रकारे मी एक वर्षभराचं नियोजन, एक वर्षभर शेती करून पाहायची असं मी ठरवलेलं आहे. कारण वर्ष म्हणजे पाण्याचं नियोजन कसं काय करता येईल, जे वर्षभरामध्ये वेगवेगळ्या ऋतू असतात, पावसाळा, उन्हाळा आणि हिवाळा, या तिन्ही ऋतूमध्ये आपल्याला काय काय या ठिकाणी परिणाम होतो हे सगळं मी अभ्यासतो आहे. आणि सर्वप्रथम मी एक काम केलं की विहीर खोदलेलं आहे आणि त्या विहिरीचं पाणी पूर्ण शेतीला देतो. त्याशिवाय आमच्याकडे बोरवेल पण आहे आणि बोरिंगचं पाणी विहिरीमध्ये साठवलं जातं आणि ते पाणी साठवणूक करून पूर्ण जमिनीला, आमच्या 6 एकर जमिनीला देत असतो. तरी ही पारंपरिक शेती करतात, तर पारंपरिक शेतीपेक्षा काहीतरी वेगळं करावं म्हणून मी 2 एकरमध्ये केसर आंब्याची झाडं लावलेली आहेत आणि बाकीचे इतर ठिकाणी पेरू, पिंक पेरूची लागवड केलेली आहे आणि त्याहीमध्ये आंतरपीक म्हणून भाजीपाला, वांगी, गवार अशा प्रकारचे अनेक प्रकारचं मध्ये आंतरपीक हे घेत असतो. हे वांग्याचं पीक आहे. अशा प्रकारे सर्वप्रथम मी विहीर खोदली आणि विहिरीचं पाणी हे जमिनीला जरी देत असलो तरी पावसाचं पाणी साठवण्यासाठी रोडच्या बाजूने जो खड्डा आहे खोद रोडचा जो खड्डा असतो तो पाणी वाहून ओढ्याला न जाऊ देता मी त्याचं पाणी त्या ठिकाणी थांबवलेलं आहे आणि त्या पाण्याचा झरा विहिरीला आपोआप लागतो. बोरवेलचं पण तसंच केलेलं आहे की बोरवेलच्या बाजूला मोठा असा खड्डा करून त्या ठिकाणचं मुरूम माती दुसऱ्या ठिकाणी वापर करून विहिरीचा जो खडक निघालेला आहे त्या ठिकाणी त्याचा भराव करून ते झिरपा मी बोरिंगला केलेला आहे. अशा प्रकारे पाण्याचा तुटवडा पडू नये आणि पाणी वाहतं, पावसाचं पाणी जे शेतकरी वाहून जाऊ देतात ते पाण्याचं सगळे साठवणूक केल्यामुळे याही वर्षी भर उन्हाळ्यामध्ये माझ्याकडे पाणी आहे आणि पाणी बोरवेलचं पाणी विहिरीमध्ये साठवत असतो आणि साठवून ते देत असतो. प्रत्येक शेतकऱ्याने हे अशा प्रकारे प्रयोग केला पाहिजे. विहिरीला पाण्याची पातळी भरपूर खाली गेलेली आहे, तर पाणी पावसाचं पाणी तुम्ही अवांतर असं जे वाहून जातं ते वाहून न जाऊ देता त्या पाण्याचा थांबवा केला पाहिजे आणि त्याच्यामुळे पाण्याची पातळी वाढू शकते. तर एक वर्षाच्या नियोजनामध्ये मी शेती करून पाहायचं ठरवलेलं आहे आणि कुक्कुटपालन केलेलं आहे. शेतामध्येच राहण्याची सोय केल्यामुळे सतत शेतावरती लक्ष राहतं आणि फॅमिली वगैरे या ठिकाणी गावच्या घरामध्ये राहण्याच्या ऐवजी शेतामध्येच आम्ही पूर्ण वेळ थांबत असतो. त्रिकोणाला दाबायचं. हे पपईचं झाड आहे, पपईचं आणि हे लिंबूचं आहे. विविध झाडं जे आम्ही लावलेले आहेत तर ते विविध झाडं आता या ठिकाणी तुम्हाला दाखवत आहे. शेतकरी काय करतात, एकच पीक घेतात, तर एकच पीक न घेता विविध वेगवेगळ्या प्रकारचे पिकं, वेगवेगळ्या प्रकारचे पिकं आपल्या जमिनीमध्ये घेतले तर एकामध्ये जरी नुकसान झालं तर दुसऱ्यामध्ये तरी आपल्याला कमीत कमी मोबदला मिळेल. या उद्देशाने मी अनेक प्रकारचे झाडं, अनेक प्रकारचे पीक त्या जमिनीमध्ये विविध प्रकारची पिकं घेण्याचं ठरवलेलं आहे. आणि ते पीक काय करतं की वेगवेगळ्या मोसममध्ये तुम्हाला सतत उत्पन्न देत असतं. तर हे पहा, हे शेवग्याचं झाड लावलेलं आहे आणि शेवग्याच्या शेंगा लागलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा असे छान लागलेल्या आहेत. हे पपईचं झाड आहे आणि पपईचे एक 15 झाडं लावलेले आहेत. लिंबूचे एक 50 झाडं लावलेले आहेत आणि पिंक पेरूची एक 250 झाडं लावलेले आहेत. अशा प्रकारे एकच एक पीक न घेता अनेक प्रकारचे वेगवेगळे पिकं, वेगवेगळ्या फळांचे म्हणा, भाज्या म्हणा किंवा अनेक प्रकारचे वेगवेगळे पीक आपल्या शेतामध्ये घेतलं तर त्याचा उपयोग असा होईल की प्रत्येक मोसमामध्ये वेगवेगळं.
ती तुम्हाला मोबदला देऊन जाईल. तर काकडीची वेल आहे, ही काकडी लावलेली आहे इथे. हे पहा, हे वांगे, वांग्याचं झाड आहे, वांगे लागलेले आहेत, दररोज तोडतो. ही पपई अगोदरचं झाड आहे, हे पपई लागलेले आहे. झाडं लावलेले आहेत केसर आंब्याची वगैरे. आणि त्यात 4-5 अनुभवातून आम्ही पुन्हा आता जास्त प्रमाणामध्ये हे दुसरी झाडं लावलेली आहेत. त्या बाजूला आम्ही नारळाची झाडं लावलेली आहेत. तर हे नारळाचं झाड 150 रुपयाला मी आणलं होतं, तर जवळपास आता एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. आता जर घ्यायला गेला तर हे 500 ते 1000 ते 1500 रुपयापर्यंत मिळेल. आणि केसर आंब्याची रोपं ही 60 रुपयाला मी आणली होती. ती आता पाहिलं एक वर्ष झाले असतील, तर वर्षाचं झाड हे कमीत कमी 1000-1500 रुपयाचं झालेलं आहे. आणि पिंक आंब्याची, पिंक पेरूची रोपं जी आणली ती फक्त 25 रुपयाला आणलेली आहेत. त्याचे चांगले 3.5 ते 4 फुटापर्यंत वाढ झालेली आहे. हे पहा, नारळाचं झाड. आणि आता सध्या नारळ पण मला वाटतं 3 वर्षामध्ये येतात म्हणून त्याने दिलेलं आहे. तर असे 4-5 नारळाची झाडं लावलेली आहेत. आणि हे कढीपत्त्याचं झाड आहे. कढीपत्ता हे पहा, कढीपत्ता जवळ आहे, हे कढीपत्ता आहे, माझ्या मुलाने लावलेला होता तुषारने. तर ते त्याची वाढ पाण्याअभावी कमी होती, आता चांगल्या प्रकारे याची वाढ झालेली आहे. हे भुईमूग आहे. तर अशा प्रकारे विविध पीक आम्ही घेतलेलं आहे या ठिकाणी. सेवानिवृत्तीनंतर सर्वप्रथम मी काम केलेलं आहे ते विहिरीचं.
प्राणी, गाय, म्हैस यांना चारा घालण्यासाठीचे आवड हे सगळा आनंद घेत आहेत. हे आमचे श्रेया आणि श्रेयस बेंगलोरहून आले आहेत आणि आमच्या सुनबाईने सुंदर असा बेंगलोरचा नाश्ता, वडे, मेंदू वडा अशा प्रकारे नाश्ता पण या ठिकाणी सगळा मिळतो. आणि भविष्यामध्ये कृषी पर्यटक करण्याचा आमचा मानस आहे, याची पूर्वतयारी आमच्याकडे आता चालू आहे. सुंदर असा नाश्ता हे पहा आमची सुनबाई बनवते. मेंदू वडा, इडली, डोसा, चिकन बिर्याणी आणि चिकन वगैरे सुंदर असा स्वयंपाक आणि राहण्याची उत्तम सोय या ठिकाणी करण्याचा मानस आहे. आणि ग्रामीण भागातलं जीवन तुम्हाला अनुभवता येईल यासाठी जरूर भेट द्यावे. आतापासून आमची पूर्वतयारी चालू आहे. ते उन्हामध्ये या रात्रीच्या वेळी ही माझी बैठक आहे, बाज ठेवलेली आहे. बघा आमचा